मागील पाच वर्षांपासून चर्चेत असलेल्या Disha Salian मृत्यू प्रकरण आता पुन्हा एकदा प्रकाश झोतात आलं. Disha Salianचे वडील सतीश सालियन यांनी हायकोर्टात याचिका दाखल केली असून आपल्या मुलीची आत्महत्या नसून हत्या झाल्याचं सांगत नवीन दावे केले. Disha Salian हिची आत्महत्या झाली तेव्हा Aaditya Thackeray कुठे होते असा प्रश्न उपस्थित करण्यात येतोय. दोन वर्षांपूर्वी Aaditya Thackeray यांनी मौन सोडलं होतं. दिशाचे वडील सतीश सालियन यांनी दाखल केले गेलेल्या याचिकेत माजी मंत्री Aaditya Thackeray, सूरज पांचोली, दिनो मोरिया यांच्यासह या प्रकरणाचा तपास करणाऱ्या मुंबई पोलिसांवर गंभीर आरोप केले. आठ जून दोन हजार वीसला दिशाच्या मलाडमधील घरी पार्टी आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी दिशाच्या पार्टीत Aaditya Thackeray पोहोचले होते असा आरोप करण्यात आला. दिशाच्या मृत्यूनंतर Aaditya Thackereंकडून पोलिसांना अनेक फोन करण्यात आले. तसेच प्रत्यक्षदर्शींना धमकावण्याचा प्रयत्न झाल्याचा आरोप देखील करण्यात आला. शिवसेना ठाकरे गटाचे नेते Aaditya Thackeray यांच्यावर Disha Salian प्रकरणी अनेक आरोप सुरुवातीपासून करण्यात येत होते. आदित्य यांनी आपल्यावरील आरोपांना एकदाच उत्तर दिलं होतं. Aaditya Thackeray यांनी घटनेच्या दिवशी कुठे होते यावर तेवीस डिसेंबर दोन हजार बावीस रोजी भाष्य केलं होतं. Aaditya Thackeray यांनी म्हटलं होतं की Disha Salianचा मृत्यू झाला तेव्हा आपण रुग्णालयात होतो असं Aaditya Thackeray यांनी म्हटलं. आजोबांवर म्हणजेच रश्मी ठाकरे यांचे वडील रुग्णालयात उपचार सुरू होते. त्यावेळी ते अतिदक्षता विभागात दाखल होते. त्यामुळे कितीही आरोप केले तरी सत्य बाहेर येईल असं Aaditya Thackeray यांनी म्हटलं होतं. Disha Salian ही दिवंगत अभिनेता सुशांत सिंग राजपूतची मॅनेजर होती. आठ जून दोन हजार वीस रोजी इमारतीच्या छतावरून पडून संशयास्पद परिस्थितीत तिचा मृत्यू झाला. या घटनेच्या एका आठवड्यानंतर सुशांत सिंह राजपूतने आत्महत्या केली होती. या प्रकरणावर अनेक आरोप आणि प्रत्यारोप झाले. भाजप नेते नारायण राणे आणि नितेश राणे यांनी दिशाची हत्या झाल्याचा आरोप केला होता. तसेच मुंबईच्या तत्कालीन महापौर पेडणेकर यांनी नजरकैदेत ठेवल्याचं सांगून Aaditya Thackeray यांचे कॉल डिटेल्स रेकॉर्ड काढण्याची मागणी दिशाच्या वडिलांनी केली. तसेच या प्रकरणाचा तपास समीर वानखडेंसारख्या प्रामाणिक अधिकाऱ्याच्या देखरेखीखाली करण्याची याचिकेतून मागणी करण्यात आलेली आहे. मुंबई पोलीस आणि माजी महापौर किशोरी पेडणेकर यांनी दिशाभूल करत आपल्यावर दबाव टाकल्याचा आरोप दिशाच्या वडिलांनी केला आहे. मुंबईच्या तत्कालीन महापौर पेडणेकर यांनी आपल्याला नजरकैदेत ठेवत मांडलेले पुरावे खरे मानण्यास भाग पाडल्याच्या याचिकेतून आरोप करण्यात आलेत. याचिकेत Aaditya Thackeray आठ जून दोन हजार वीसला दिशाच्या घरी मालाडमध्ये पार्टी झाली होती. त्या पार्टीला रोहन रॉय आणि मित्र उपस्थित होते. त्यावेळी पार्टीत Aaditya Thackeray पोहोचले होते. पार्टीत आदित्यसह सूरज पांचोली, दिनो मोरिया होते. दिशावर सामूहिक बलात्कार करून खून करण्यात आला. बलात्काराचा उल्लेख पोस्टमार्टममधून वगळण्यात आला आहे. योग्य पोस्टमार्टम न करता अंत्यसंस्कार केले. पोलीस अधिकाऱ्यांकडून प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला. मृत्यूनंतर आदित्यकडून पोलिसांना अनेक फोन कॉल करण्यात आल्याचा दावा याचिकेत करण्यात आला. तसेच प्रत्यक्षदर्शींना धमकावण्यात आल्याचा आरोपही या याचिकेतून करण्यात आलेला आहे.